शिवाची पूजा करणाऱ्या स्त्रियांनी हे उपाय नक्की पाहावे. नंबर 1, ज्या स्त्रिया भगवान शिवाचे सतत रूपाने पूजा करतात त्यांच्या घरात आनंद नेहमी राहतो. ज्या स्त्रिया पहिले अन्न गाईला देतात आणि पहिले जल शिवाला नेते त्यांच्या घरात प्रसन्नता असते, त्यांच्या घरात क्लेश होत नाही. ज्या स्त्रिया श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करतात, प्रदोषचे व्रत करतात त्यांच्या घरात आनंद दिसतो, कारण त्या नाही सांभाळत आपले घर, त्यांचे घर महादेव सांभाळता. नंबर 2, स्त्रिया जेव्हाही शिवाला जातात मोकळे केस सोडून जाऊ नये. ओल्या केसांनी कधीही भगवान शिवावर जल अर्पण करू नये. प्रदोषच्या दिवशी, मासिक शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने सोबत बसून भगवान शिवाची पूजा करावी. सोमवारचं व्रत असेल त्या दिवशीही पती पत्नींनी सोबत बसून पूजा करावी. जर पती येत नसेल तर त्यांचा आशीर्वाद घेऊन जावे. स्त्रियांनी भांगेत सिंदूर भरून जावे. नंबर 3, शिवलिंगाला स्पर्श केल्याने आपल्याला काय फळ मिळते? जो शिवलिंगाच्या जलाधारीवर आपले डोके ठेवतो त्यांनी आपल्या आपणच शिवाला समर्पित केले आहेत. जो शिवलिंगाच्या जलाधारीला दोन्ही हातांनी स्पर्श करून आपल्या डोक्याला लावतो तो समस्त 33 कोटी देवी देवतांच्या चरणाचे स्पर्श केल्याचे फळ प्राप्त होते. शिवलिंगाच्या पिंडीला दोन्ही हातांनी स्पर्श करतो तो साक्षात कैलासात जाऊन भगवान शिवाच्या दोन्ही चरणांचे स्पर्श केल्या समान आहेत. नंबर 4, व्यक्तीची शोभा त्याचे घर असते. घराची शोभा त्याच्या घरातील देवघर असते. पण भगवंताच्या मंदिराची शोभा मंदिरामध्ये ठेवलेले शंख आणि घंटा असते. जर आपल्या घराच्या मंदिरात घंटा आणि शंख ठेवलेली नसेल तर असे वाटले जाते की बिना आत्म्याचे शरीर. आपल्या घरातील देवघरात घंटा आणि शंख असायलाच पाहिजे. देवतांच्या उजव्या हाताने घंटा ठेवली पाहिजे आणि देवतांच्या डाव्या हाताने शंख ठेवला पाहिजे. प्रत्येक घराच्या मंदिरात शंख असायलाच पाहिजे. ज्यांच्या घरात घंटा आणि शंख नसेल त्या घरात भगवंताचा भक्त कसे म्हटले जाईल? त्यामुळे घंटाचा आवाज अवश्य करायला पाहिजे आणि शंखाचा आवाज अवश्य करायला पाहिजे.
नंबर 5, जर तुम्हाला कधी कोणी म्हटलं तुमच्या किस्मतमध्ये सुख नाही आहेत, तुमच्या किस्मतमध्ये दुःख लिहिलेले आहेत, हे ऐकून घ्यावेत आणि केवळ बेलपत्र घेऊन बेलपत्राच्या पानाचा जो मधला भाग असतो त्या ठिकाणी देशी गाय जर कुठे असेल त्या गायीचे दूध जर सकाळचे दूध मिळाले तर ते दूध सायंकाळचे नसायला पाहिजे. ते दूध सकाळचे असले तर बेलपत्राचे जे मधले पान असते त्या ठिकाणी थोडेसे दूध लावून आणि खालच्या बाजूलाही थोडेसे दूध लावून आणि खालच्या दोन्ही पानांना गाईचे तूप लावून भगवान शंकराच्या शिवलिंगावर कोणत्याही सोमवारच्या अष्टमीला शिवलिंगावर ते बेलपत्र अर्पण करावे. नंबर 6, श्रावण महिन्यामध्ये 4 किंवा 5 सोमवार पडतात. तुम्ही भगवान शिवाची आराधना करू शकत नसेल तर देवाधिदेव महादेव शिवमहापुराण कथा सांगते की त्या महिन्याभरात कमीत कमी श्रावण महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी तरी पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करून पूजा करून आपली मनातील कामना करून देवाधिदेव महादेवाची आराधना करावी. आपल्याला पूर्ण चातुर्मासाचे पुण्यफळ प्राप्त होते. घरात एकत्र कुटुंब असेल तर एक पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी आणि सगळ्यांनी फक्त स्पर्श करावा. जी सामग्री आहे तिलाही फक्त स्पर्श करावा. श्रावण महिन्यामध्ये असे कोणतेही घर नाही राहिले पाहिजे की त्या घरात पार्थिव शिवलिंगाचे निर्माण झाले पाहिजे. नंबर 7, शिवपुराणात सांगितले आहेत की ज्यांना सुख सुविधा वाढवायचे आहेत त्या व्यक्तीने दररोज जवाचे दाणे पाण्यात मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. असे केल्यास तुमचे पूर्वजही प्रसन्न होतात, त्यांचे आशीर्वादही मिळतात. गव्हापासून बनवलेले पदार्थ अर्पण करावे. कुटुंबात सकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर 8, आयुष्यात व्यक्तीला सतत पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. शिवपुराणात धनाशी संबंधित समस्यांचे काही उपायही सांगण्यात आले आहेत. त्याचे पालन केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. यावर उपाय असा आहे की रोज अक्षदा पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. जर तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. हा उपाय केल्यास धनाची देवी लक्ष्मी प्राप्त होईल. नंबर 9, शिवपुराणात सांगितलेले आहेत की व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर करण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार व्यक्तीने दररोज पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्यास जीवनातील अडचणी कमी होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.